ब्रह्मा बिल्डरचे विनोद कुमार आणि विशाल अग्रवाल तसेच राजेश बिल्ड्सचे मनीषा राजमणी सिंग आणि रेडीइंट कन्स्ट्रक्शन यांनी दीनानाथ सहकारी गृहरचना संस्थेचे सदस्य वाजिद नबी पठाण आणि मुराद पठाण यांची फसवणूक केल्याचा आरोप पठाण यांचे वकील ॲडव्होकेट वनराज शिंदे यांनी पत्रकार परिषदेत केला आहे. कोंढवा येथील तेरा ऑब्लिक एक सर्वे नंबर येथे साडेचार एकर जमीन दीनानाथ सहकारी गृहरचना या संस्थेने एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये खरेदी केली. त्याची खरेदी खत दोन हजार पाचमध्ये झाले. आता त्याच्या सातबाऱ्या उतार्यावरती संस्थेचे नाव आहे. या जमिनीवर ब्रह्मा, मनीष आणि रेडियंट बिल्डर्स यांनी संस्थेच्या पदाधिकाऱ्यांना हाताशी धरून इमारती उभारल्या आहेत. परंतु संस्थेचे सदस्य असलेल्या वाजिद नबी पठाण आणि मुराद पठाण यांना कोणताही लाभ दिलेला नाही. या संदर्भात सहकार पणन विभागाचे उपनिबंधक, सहकारी संस्था, पुणे शहर यांच्या कार्यालयातील आठ एप्रिल दोन हजार चोवीसला दिलेल्या अहवालानुसार दीनानाथ सहकारी गृहरचना संस्थेकडे कोणतेही कागदपत्र उपलब्ध नाहीत. संस्थेच्या पदाधिकारी यांनी बिल्डर्सला कोणत्या ठरावाच्या आधारावर जमीन दिली याचे कोणतेही कागदपत्र उपलब्ध नाहीत. त्यामुळे यात मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार झाल्याचे दिसून येत असल्याचे अहवालात नमूद करण्यात आले आहे. या प्रकरणात ब्रह्मा बिल्डरचे विनोद कुमार आणि विशाल अग्रवाल, राजेश बिल्डरचे मनीषा रजमनी सिंग आणि रेडियंट कन्स्ट्रक्शन हे नोंदणीकृत भागीदार आहेत. त्यांनी दीनानाथ सहकारी गृहरचना संस्था कोंढवेचे सदस्य वाजिद नबी पठाण आणि मुराद मुबारक पठाण यांच्यासह अन्य पाच सदस्यांची फसवणूक केली आहे. या संदर्भात ॲडव्होकेट वनराज शिंदे यांच्यामार्फत सत्तावीस मार्च दोन हजार तेवीस रोजी राज्याचे गृहमंत्री, सहकार मंत्री, सहकार आयुक्त, पुणे पोलीस आयुक्त आणि कोंढवा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांना तक्रारी अर्ज दिला. मात्र त्यावर कोणतीही कारवाई झाली नाही. या संस्थेत पाचशे ते सहाशे कोटी रुपयांचा घोटाळा झाला असावा. या प्रकरणाची चौकशी करून दोषींवर गुन्हे दाखल करावेत यासाठी वाजिद आणि मुराद पठाण यांनी पोलीस निरीक्षकांची भेट घेतली, परंतु त्यांनी हे प्रकरण मोठे आहे, तुम्ही पुणे पोलीस आयुक्तांकडे जा, ते ज्याप्रमाणे सूचना देतील त्याप्रमाणे कार्यवाही केली जाईल असे सांगितले, असेही सांगण्यात आले.
ॲडव्होकेट वनराज शिंदे. माझे पक्षकार जे वाजिद नबी पठाण आहेत, मुराद पठाण आहेत, यांच्या वतीने ही प्रेस कॉन्फरन्स आम्ही ब्रह्मा बिल्डर आणि इतर बिल्डर यांच्या वतीने घेतो आहे. पुणे शहरामध्ये झालेला शेकडो कोटींचा भूखंड घोटाळा आणि त्यामध्ये ब्रह्मा बिल्डर, मनीष बिल्डर आणि रेडियंट बिल्डर यांची जी काही इन्व्हॉल्वमेंट आहे याच्याशी संबंधित आजची आपण पत्रकार परिषद घेतो आहे. कोंढव्यामध्ये सर्वे नंबर तेरा ऑब्लिक एक ही साडेचार एकर जमीन आहे. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली या जमिनीचं दीनानाथ सहकारी गृहनिर्माण संस्था यांच्या वतीने नोंदणीकृत साठेखत झालं. दोन हजार पाच सहामध्ये ती जमीन खरेदी खताने त्यांनी विकत घेतली. आज रोजी सातबाऱ्याला दीनानाथ सहकारी गृहनिर्माण संस्था यांची नोंद आहे, परंतु त्याची एक इंच जागा देखील त्याच्या सभासदांना आजपर्यंत मिळालेली नाही. त्या साडेचार एकरवरती ब्रह्मा बिल्डर, राजेश बिल्डर आणि रेडियंट बिल्डर यांनी मोठमोठे टॉवर उभा करून शेकडो कोटींचा अपहार केलेला आहे आणि त्याच्याशी संबंधित चौकशी करून अहवाल देखील सहकार खात्याच्या अधिकाऱ्यांनी सपूर्द केलेला आहे. त्याच्याशी संबंधित आम्ही मार्च दोन हजार तेवीसमध्ये तक्रार अर्ज केला होता. त्याच्यानंतर आम्ही फॉलोअप घेतला त्या सगळ्या गोष्टींचा, परंतु आजपर्यंत त्याच्यावरती कारवाई झालेली नाही आहे. आणि त्यासाठी या विषयाचं कायदेशीर अंगाने आणि पोलीस यंत्रणेकडून इन्व्हेस्टिगेशन व्हावं. आमचा अंदाज असा आहे की पाचशे ते सहाशे कोटीचा हा भूखंड घोटाळा आहे, तो हजारो कोटींचा पण असू शकतो. आमचं असं म्हणणं आहे की पुणे शहरामधला सहकार खात्यामधला आजपर्यंतचा हा सर्वात मोठा भूखंड घोटाळा ठरण्याची दाट शक्यता आहे. आम्हाला कोणतेही वाईल्ड ॲलिगेशन कोणाच्या विरोधामध्ये करायचे नाहीत, परंतु ब्रह्मा बिल्डर, विशाल अगरवाल यांच्या विरोधामध्ये गेल्या वर्षभरापासून आम्ही पाठपुरावा करतो आहे, परंतु अद्याप त्याची एफ आय आर होऊन जे इन्व्हेस्टिगेशन झालं पाहिजे ते झालेलं नाही आहे. तर आमची रिक्वेस्ट एवढीच आहे की पुरावे सगळे नष्ट होण्याच्या आतमध्ये जर एफ आय आर होऊन त्याचं इन्व्हेस्टिगेशन झालं आणि दोषींवरती जर कडक कारवाई झाली तर या निमित्ताने पक्षकारांना दीनानाथ सहकारी संस्था गृहनिर्माण यांच्या सभासदांना न्याय मिळेल.
तुम्ही पोलीस आयुक्त
मार्च दोन हजार तेवीसला आमची तक्रार आहे, तेव्हापासून आम्ही पाठपुरावा करतोय. आम्हाला योग्य तो प्रतिसाद त्यांच्याकडून मिळालेला आहे.
आत्ता एवढ्यामध्ये हां हां
मी पर्सनली भेटलेलो नाही आहे, पक्षकार जे आहेत, कारण की वकील म्हणून माझा जो रोल आहे तो कोर्टापुरता मर्यादित आहे. यांना योग्य तो प्रतिसाद मिळाला नाही, त्याच्यामुळे आम्ही नाईलाजाने ही पत्रकार परिषद घेतोय.
ते भेटलेत का ते पोलीस आयुक्त?
भेटू ना, अवश्य भेटू.
आता एवढ्या एक महिन्यापासून ते सगळं सुरू आहे, तुम्ही एवढा उशीर का केलाय?
उशीर आम्ही का असं केलं की कारण काय होतं आहे की प्रोसिजर वाईज
आम्ही सर प्रोसिजर वाईज नाही गेलो, कारण आम्ही प्रथम अ, पोलीस अ, निरीक्षक कोंढवा पोलीस स्टेशन सोनवणे साहेब यांना भेटलो. त्याच्यानंतर आता आमचा पुढं जाण्याचा बी मा जायचं आहे आम्हाला सा सी पी साहेबांजवळ.
आमची तक्रारच एकशे छप्पन तीनची आहे, त्यामुळं पहिलं पोलीस स्टेशनला जाणं आम्हाला गरजेचं आहे.
हम्म.
तिथून काय होतंय, महिनाभर वाट बघून किमान ते ते काय करतायत काय नाही, नंतर आम्हाला सी पी साहेबांकडे जायचं.
मग आता मागणी काय आहे तुमची?
आ
मागणी काय आहे तुमची?
गुन्हा दाखल व्हावा सर.
गुन्हा दा- दाखल व्हावा, बस.
हां,
त्यांची अति अतिक्रमण केलेलं आहे ते डिमॉलिश व्हावं.
किती बिल्डर आहेत आणि त्यात विशाल अगरवाल आहे,
विश विशाल अगरवाल आणि बारा बारा मजल्याची ब्रह्मा एक्झुबरन्स म्हणून त्यांनी टावर बांधलेले आहेत,
तीन बिल्डर आहे सर त्याच्यामध्ये.
त्यांच्याच ह्याच्यात ते फसवणूक.
ते आमच्याच ह्याच्यात बनलेले आणि चार टावर बनले, चार बारा बारा मजल्याचे, आणि एक एक कोटी सव्वा सव्वा कोटीला त्यांनी ते विकलेले आहे.
तुमच्या सोसायटी.